गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, या ज्या काही एप्रिल 2025मध्ये आपण किशोरी बैठक कुठल्या टॉपिकवरती घ्यायची किंवा कुठला विषय वगैरे निवडून उपस्थित किशोरींना कशा प्रकारे समुपदेशन करायचं याबाबतचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओमधील माहिती अतिशय महत्त्वाची आहे व आम्ही या विषयावरती या महिन्याची किशोरी बैठक घेणार आहोत. तर तुम्ही देखील हा विषय या महिन्याच्या किशोरी बैठकीसाठी किंवा इतर कुठल्याही महिन्याच्या किशोरी बैठकीसाठी निवडू शकता. तर याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं आणि उपस्थितांना कशी आम्ही माहिती वगैरे देणार आहोत, तर त्याचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, किशोरी बैठक एप्रिल 2025 दिनांक. तर या ठिकाणी तुम्ही ज्या दिनांकाला ही बैठक घेणार आहात ते दिनांक इथं मेन्शन करू शकता. त्यानंतर बघा, विषय मासिक पाळीतील स्वच्छता. तर वरील विषयास अनुसरून मी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वीट या ठिकाणी किशोरी मुलींची बैठक घेण्यात आली. तर आपण या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी ही बैठक वगैरे आयोजित करता ती शाळा असो किंवा तुमचं उपकेंद्र असो किंवा अंगणवाडी केंद्र वगैरे असो किंवा एखादं जे काही ग्रामपंचायतसारखं ठिकाण असेल किंवा सभागृह वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ही बैठक घेत असाल त्याच ठिकाणी तर मेन्शन करायचं आहे. किशोरी मुलींची बैठक घेण्यात आली व त्यांना पुढीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. किशोरी मुलींसाठी मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. या काळात स्वतःची स्वच्छता राखणे खूप आवश्यक आहे. मासिक पाळी दरम्यान नियमितपणे कपडे बदलणे, स्वच्छतेसाठी साबणाने हात धुणे आणि रोज अंघोळ करणे यांसारख्या साध्या गोष्टींचे पालन केल्यास स्वच्छतेसाठी मदत होते. तर आता आपण प्रत्येक टॉपिक वाईज त्यांना किशोरींना कशा प्रकारे स्वच्छता वगैरे ठेवायचं हे व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. तर ते शॉर्टमध्ये मी लिहिलेलं आहे. नियमितपणे कपडे बदला. मासिक पाळी दरम्यान पॅड किंवा सॅनिटरी नॅपकिन नियमितपणे म्हणजे साधारणतः 3 ते 4 तासांनी बदला, जेणेकरून दुर्गंधी आणि संसर्गाचा धोका कमी होईल. तर नेहमीच आपण हे ते मुलींना सांगायचं आहे की समजा रक्त वगैरे एका ठिकाणी जास्त वेळ राहिलं तर त्याला दुर्गंधी वगैरे येऊ शकते आणि त्या दुर्गंधीचा परिणाम आपल्याला संसर्ग होण्यामध्ये जंतुसंसर्ग असेल किंवा म्हणजे इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं. त्यामुळे असे जे काही सॅनिटरी पॅड आहेत किंवा सॅनिटरी नॅपकिन असतील किंवा पॅड असतील ते आपण दर 3 ते 4 तासांनी या मुलींना बदलण्यासाठी सांगायचं आहे. तर स्वच्छता, दररोज अंघोळ करणे तसेच जननेंद्रियाची स्वच्छता राखणे आवश्यक आहे. तर आंघोळ वगैरे व्यवस्थितरित्या करा आणि जे काही आपले जननेंद्रिय आहेत त्याची स्वच्छता राखणे देखील खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्ही मुलींना व्यवस्थितरित्या समजून सांगा. स्वच्छ कपडे वापरा. स्वच्छ आणि सुती कपडे वापरावे जेणेकरून त्वचेला होणारा त्रास कमी होईल. कपडे जर स्वच्छ व सुती असतील तर जी काही आपली मासिक पाळी दरम्यान आपल्याला जो काही कपड्यांमुळे त्रास वगैरे होतो तर तो होणार नाही. त्यानंतर बघा, पाणी, पुरेसे पाणी प्यावे की जेणेकरून शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतील. म्हणजे पाणी जर आपण व्यवस्थितरित्या मासिक पाळी दरम्यान जास्त प्रमाणात किंवा योग्य प्रमाणात जर पिलो तर त्यामुळे आपल्या शरीरात जे काही विषारी पदार्थ तयार झालेले आहेत ते शरीरातून बाहेर पडण्यासाठी त्याची नक्की मदत होईल. त्यामुळे या किशोरींना आपण दिवसभरातून भरपूर वेळा पाणी पिण्याचा सल्ला देखील द्यायचा आहे. तर त्यापुढे जाऊन त्यांना बघा आहाराविषयी देखील समुपदेशन करायचं आहे. तर संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यावे जेणेकरून मासिक पाळी दरम्यान होणारा त्रास कमी होईल. तर जो काही पौष्टिक किंवा संतुलित आहार यामध्ये डाळी असतील, कडधान्य असतील किंवा भाजी, भाकरी, चपाती वगैरे असेल, सीजनेबल फ्रूट्स असतील किंवा वेगवेगळ्या भाज्यांचे सूप वगैरे असतील, अशा प्रकारे दैनंदिन जीवनात आपल्या म्हणजे उपलब्ध होणारे पदार्थ असे पौष्टिक आणि संतुलित आहार या ज्या काही किशोरी मुली आहेत त्यांना घेण्यासाठी आपण सांगायचं आहे की जेणेकरून त्यांना मासिक पाळीदरम्यान होणारा त्रास देखील कमी होईल आणि शांत राहण्याचा सल्ला देखील आपण या किशोरी मुलींना द्यायचा आहे. तर बघा, मासिक पाळीदरम्यान ताण आणि चिंता टाळा, यासाठी योगा किंवा ध्यान करा. तर अशा प्रकारे आपण त्यांना हलका व्यायाम किंवा योगामध्ये मेडिटेशन वगैरे करण्याचा सल्ला देखील देऊ शकतो, ज्यामुळे त्या मासिक पाळीदरम्यान त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहील. तर अशा प्रकारे उपस्थित किशोरींना योग्य योग्य स्वच्छता राखणे आरोग्यासाठी कसे महत्त्वाचे आहे हे पटवून सांगण्यात आले व नेहमीप्रमाणे आपण इथं कमीत कमी 30 मुलींच्या तरी म्हणजे 30 तरी किशोरी मुलींच्या साईन आणि नावे या ठिकाणी नेहमीप्रमाणे घेणार आहोत. किशोरी बैठकीचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला म्हणजे जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.